पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण पश्चिमेतील फडके मैदाना शेजारी अग्निशमन दलाच्या इमारतीला लागूनच सुमारे अठरा कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या तीन मजली इमारतीमध्ये क प्रभाग कार्यालय आणि इतर विभाग नियोजित असून ही इमारत नियोजनाअभावी धूळखात पडून असून इमारतीच्या मजल्यावरील रूममध्ये, पॅसेजमध्ये, आवारात कचऱ्याचं साम्राज्य पसरलं असल्याचा प्रकार शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी निदर्शनास आणलाय. घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे तक्रार करूनही आपल्या इमारती स्वच्छ ठेवू शकत नाहीत, तर कल्याण डोंबिवली परिसर स्वच्छ करण्याच्या घोषणा फक्त हवेत करत असल्याचा आरोप उगले यांनी केलाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सुमारे अठरा कोटी रुपये खर्च करून अद्ययावत तीन मजली इमारत फडके मैदानालगत बांधली. या इमारतीचे प्रलंबित उद्घाटन अखेर काही महिन्यांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी ऑनलाईन माध्यमातून केलं. या इमारतीचा भव्य परिसर असून यामध्ये अग्निशमन दलाच्या गाड्यांसह कार्यालय आहे. लगतच्या प्रभागात क प्रभाग कार्यालयाचं नामफलक असलेली इमारत असून या भागाच्या प्रवेशद्वार परिसर इमारतीत कार्यालय सुरू नसल्यानं कचरा साचल्याचं चित्र दिसतंय. इमारतीच्या दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरून रूम आणि पॅसेजमध्ये इमारतीच्या दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरून रूम आणि पॅसेजमध्ये कचऱ्याचे ढीग अस्ताव्यस्त पड पसरलेले, ठेकेदारांचे प्रलंबित कामाचे साहित्य, नवीन वॉटर कूलर यंत्रणा देखील असून देखील अद्याप देखील सुरू नाही. तिसऱ्या मजल्यावर सुरू असलेल्या पोर्टेबल कॅबिनेटचे अर्धवट काम आणि मूळ इमारतीच्या आराखड्यात संबंधित बांधकाम नि करण्याचं नियोजन होतं का असा प्रश्न निर्माण झालाय. मध्यंतरी नगररचना विभाग या इमारतीत हलवण्याच्या चर्चा होत्या, त्यामुळे समन्वय नसल्यानं क प्रभाग क्षेत्र कार्यालय कधी सुरू होणार असा प्रश्न उभा राहिला आहे. मनपाने आता तरी आपल्या मालकीच्या इमारतीची देखभाल आणि स्वच्छता याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या इमारतीच्या प्रवेशद्वारालगत होर्डिंगचं अर्धवट स्ट्रक्चरचं काम दिसत असून हा अट्टहास कोणत्या अधिकाऱ्याने का व कोणासाठी केला होता, जेणेकरून इमारतीचे प्रवेशद्वार परिसराचे सौंदर्य बिघडेल आणि आपले उखळ पांढरे होईल असे दिसून येत आहे. याबाबत माजी नगरसेवक मोहन उगले यांनी इमारतीत कचऱ्याचे ढीग पडले असल्याकडे लक्ष वेधलं असून अठरा कोटी रुपये खर्च करून ही इमारत बांधली असून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होऊन देखील ही इमारत धूळखात पडली आहे. या इमारतीत जेवणाच्या पत्रावळी, ग्लास तसेच इतर कचरा पडलाय. नवीन इमारत धूळखात पडलेली असल्यानं तसेच घाणीचं साम्राज्य पसरलं असल्यानं इमारतीच्या आयुष्यमानावर परिणाम होतोय. अधिकाऱ्यांकडे तक्रार करून देखील याकडे दुर्लक्ष होत असल्याचं उगले यांनी सांगितलंय.
आज कल्याण डोंबिवली महापालिकेचे अग्निशमन केंद्र आहे, त्या ठिकाणी हे क प्रभाग क्षेत्राची इमारत आहे. या इमारतीची सध्या आपण परिस्थिती पाहिली तर एक भंगार साम्राज्य आणि कचरा साम्राज्य असे ह्या ठिकाणची वास्तव आहे. गेले अठरा कोटी रुपये खर्चून ही वास्तू बांधलेली आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला आहे, जेवणाची ताटं आहेत, जेवणाचे ग्लास आहेत आणि टेरेस बघितलं तर सर्व कचराच कचरा आहे. तसंच प्रकारे काय खालच्या पहिल्या माळ्यावरसुद्धा असा कचरा आहे. आणि माननीय उपायुक्त घनकचरा यांना वारंवार मी सांगितलेलं आहे की ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या वास्तूची नासधूस होते आणि कचरा पडलेला आहे, परंतु त्यांना ते बघण्यास वेळ नाही. अशा प्रकारचे जर का अधिकारी येतात आणि ए सी केबिनमधून खुर्च्या उभं होतात तर ही जी परिस्थिती आहे, ही जर का परिस्थिती हे लोक निर्माण करत असतील तर यांची मानसिकता किती खालच्या थराची याच्यावर दिसून येते. आणि आयुक्त महोदय यांनी ह्या ठिकाणी ज्या दुसऱ्या माळा, तिसऱ्या माळा हे जे केबिन आहेत हे वाटून दिलेले आहेत. उद्यान विभागाला दिले आहेत, भंगार विभागाला दिले आहेत, विद्युत विभागाला दिले आहेत, सामान्य प्रशासनाला दिले, परंतु प्रत्यक्ष इथे तसं काही दिसत नाही. आणि हे कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झाल्यामुळे ह्या वास्तूची जी भविष्याची जी तजवीज केलेली ती धोक्यात आली असं मला वाटतं. उद्या या ठिकाणी दारूच्या बाटल्या, भंगाराच्या बाटल्या किंवा लोक ह्या ठिकाणी दारू प्यायला येतील अशी लोकांची मानसिकता पण आहे. पण इथले जे अग्निशमन अधिकारी आहे चौधरी यांनी हे पाहणं गरजेचं आहे. हे तर कधी बघत नाही. तुम्ही खालनं एंट्री जर केलात सर्व घाण आणि घाणीचंच साम्राज्य आहे. या ठिकाणी फक्त बिल्डरना एन ओ सी दिल्या जातात, ते एन ओ सी देण्यासाठी या ठिकाणी एक कार्यालय उभारलं आहे का असं माझं स्वतः वैयक्तिक मत आहे.